नमस्कार मित्रांनो, आजचा एक व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बिटकॉइन म्हणजे काय त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती मराठीमधून सांगणार आहे. त्यामुळे महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर लवकर श्रीमंत व्हायचं असेल तर त्याचा आजच्या काळामधील शॉर्टकट हा बिटकॉइन आहे. कारण काय तर बघा मित्रांनो, 2010ला जर तुम्ही बिटकॉइनमध्ये 1000 रुपये गुंतवले असते तर आता त्याची किंमत तब्बल 258 करोड रुपये एवढी असती. ही पॉवर आहे बिटकॉइनची. त्यामुळे मित्रांनो, बिटकॉइनला कमी लेखू नका. तेव्हा पण बऱ्याच लोकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं, याला जुवा सट्टा म्हणाले, परंतु ज्यांनी त्यावेळी यामध्ये गुंतवणूक केली ते आता करोडपती आहेत. सध्या पण तीच मानसिकता अजूनपर्यंत मराठी लोकांमध्ये आहे, कारण बिटकॉइनला आता पण बरेच लोक सट्टा जुवा असं समजतात, परंतु तसं काहीच नाही मित्रांनो. बिटकॉइन ही एक डिजिटल करन्सी आहे. जसं भारताची करन्सी आहे रुपया, अमेरिकेची डॉलर, तसंच ही डिजिटल प्रकारची करन्सी आहे. यामध्ये कोणाचाही कंट्रोल नसतो. जसं की रुपयावर भारत सरकारचा कंट्रोल असतो, त्यांच्या मनावर ते कितीही प्रमाणात पैसे हे छापू शकतात आणि त्यामुळेच करन्सीची व्हॅल्यू ही राहत नाही. परंतु बिटकॉइनचं असं नाही आहे. बिटकॉइनला कोणतंही सरकार कंट्रोल करत नाही आहे. सोबतच बिटकॉइनची सप्लाय ही लिमिटेड आहे, त्यामुळे बिटकॉइनची व्हॅल्यू ही राहणार आहे. म्हणूनच आजच्या घडीला बिटकॉइनला एक फ्युचर इन्व्हेस्टमेंट म्हणून समजलं जातं. त्यामुळे तुम्ही जर गुंतवणूक करण्याचा प्लॅन करत असाल तर बिटकॉइनकडे एक पर्याय म्हणून नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो, मी सुरुवातीला जे काही गणित सांगितलेलं होतं की 2010ला 1000 रुपये गुंतवले असते तर त्याची व्हॅल्यू आताच्या घडीला 258 करोड रुपये एवढी झाली असती. तर बघा, 2010ला बिटकॉइन हा ऑल टाईम लोमध्ये आला होता, म्हणजेच तेव्हा त्याची प्राईस होती $0.05, म्हणजेच रुपयामध्ये 2.25 रुपये. त्यानुसारच तुम्ही जर त्यावेळी 1000 रुपये गुंतवले असते तर तुम्हाला 1000 रुपयाचे 0.05 डॉलरनुसार 444.4 एवढे बिटकॉइन हे आले असते. त्यानुसार आजच्या घडीला आता बिटकॉइनची किंमत आहे 70 लाखच्या आसपास. त्यामुळे 444.4 गुणिले 70 लाख म्हणजेच बघा आता याची व्हॅल्यू तब्बल 258 करोड रुपये एवढी झाली असती. तशीच संधी आता पण आलेली आहे. सध्या बिटकॉइन 83,000 डॉलरवर ट्रेड करत आहे. याची किंमत मागेच ऑल टाईम हायनुसार 1 लाख डॉलरपर्यंत गेलेली होती. आता त्याची किंमत कमी झालेली आहे. 83,000 डॉलर आता सध्या किंमत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता पण संधी आहे, कारण सध्या जगभरामध्ये मंदीचं वातावरण हे आलेलं आहे. कारण अमेरिका पूर्ण जगावर टॅक्स लावत आहे, त्यामुळेच स्टॉक मार्केट, क्रिप्टो मार्केट अजून खाली जाणार आहेत. त्यामुळे अजून कमी किमतीमध्ये तुम्हाला बिटकॉइन हे खरेदी करता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या मंदीला संधीमध्ये कन्व्हर्ट करा आणि तुमच्या पैशाचा छोटासा भाग बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करा. तर मित्रांनो, ही होती बिटकॉइन संदर्भात महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच फायनान्शियल व्हिडिओज तुम्हाला जर पाहिजे असतील तर कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.